Sangharsh yoddha manoj jarange patil हा चित्रपट नुकताच रिलीज झाला आहे आणि चर्चा होते यामध्ये असणाऱ्या छगन भुजबळ यांच्या भूमिकेची. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि नुकताच रिलीज झालेला sangharsh yoddha manoj jarange patil हा चित्रपट जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा इतिहास दाखवणारा हा चित्रपट आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती नुकताच हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाचं दुसरं ट्रेलर आल्याच्या नंतर एकच चर्चा चालू आहे की त्यामध्ये दोन भूमिका ज्या आहेत तर त्या प्रचंड व्हायरल होत आहेत. एक भूमिका ती म्हणजे गुणरत्न सदावर्ते यांची आणि दुसरी म्हणजे छगन भुजबळ यांची भूमिका. तर या चित्रपटामध्ये छगन भुजबळ यांची भूमिका केली आहे संजय कुलकर्णी यांनी, तर ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची भूमिका शिवाजी दोलताडे यांनी केल्याचं पाहायला मिळत आहे. मराठा आरक्षणाला आणि या लढ्याला प्रचंड मोठा विरोध खऱ्या अर्थाने या दोन व्यक्तींनी केल्याचं पाहायला मिळत आहे. ओबीसी मधून आरक्षण देणार नाही या भूमिकेवरती छगन भुजबळ ठाम आहेत, तर ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे या भूमिकेवरती manoj jarange patil ठाम आहेत. आणि या सगळ्या गोष्टीवरनं बराच वाद सुद्धा झाला. आजपर्यंत आंदोलनाच्या दरम्यान एकमेकांवरती होत असलेल्या टीका आणि एकमेकांवर असणारा वाद प्रचंड चर्चेचा ठरला. या सगळ्या वादामध्ये मध्ये उडी मारली ती म्हणजे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी आणि म्हणूनच या चित्रपटामध्ये त्यांची सुद्धा भूमिका साकारण्यात आली आहे आणि गुणरत्न सदावर्ते यांची भूमिका साकारली आहे शिवाजी दोलताडे यांनी. अर्थात जे चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत त्यांनीच ही भूमिका केल्याचं पाहायला मिळतंय. सध्या manoj jarange patil यांच्या जीवनपटावर आधारित असणारा हा sangharsh yoddha manoj jarange patil चित्रपट प्रदर्शित झालाय आणि चर्चा चालू आहे. प्रचंड यामधल्या भूमिका सुद्धा लोकांच्या मनाचा ठाव घेताना पाहायला मिळतात. जरांगे पाटील यांनी उभं केलेलं हे आंदोलन आणि त्या आंदोलनाचा इतिहास मांडण्याच्या हेतून हा चित्रपट तयार केलाय. manoj jarange patil यांच्या आंदोलनाची पार्श्वभूमी, त्याचा इतिहास या चित्रपटाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलाय. परंतु हा इतिहास सांगत असताना आंदोलनाला जो विरोध झाला, छगन भुजबळ आणि गुणरत्न सदावर्ते यांच्या ज्या भूमिका आहेत त्या सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहेत आणि या तोलामोलाच्या भूमिका सुद्धा तितक्याच अतिशय उत्कृष्टपणे वटवण्याचं काम या चित्रपटात झाल्याचं पाहायला मिळतंय. छगन भुजबळ यांची भूमिका अभिनेते संजय कुलकर्णी यांनी वटवली आहे, तर गुणरत्न सदावर्ते यांची भूमिका शिवाजी दोलताडे यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. काही असलं तरी या दोन भूमिकांमुळे हा चित्रपट हिट ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.